खासदार सुनील तटकरे व आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत सवाणे रस्त्याचे भूमिपूजन. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी दिलेला निर्णय ऐतिहासिक असून त्यांचे विशेष अभिनंदन. खासदार सुनील तटकरे. महाड एमआयडीसीतील थर्ड पार्टी ही कामगारांसाठी जाचक प्रणाली बंद करणार: आमदार भरतशेठ गोगावले.
दीर्घकालीन प्रतीक्षेत असलेला महाराष्ट्र राज्याच्या आमदार अपात्रतेचा निर्णय हा ऐतिहासिक असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे या निर्णयाबद्दल अभिनंदन करतो, असे भाष्य रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी महाड येथील एका जाहीर कार्यक्रमात केले. गुरुवारी अकरा जानेवारी रोजी महाड तालुक्यातील सवाणे येथे पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत खैरे फाटा ते सवाणे या पाच किलोमीटर लांबीच्या जवळपास सव्वा तीन कोटी अंदाजपत्रक असलेल्या रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी आले असता ते बोलत होते. त्यावेळी त्यांच्या समवेत महाड विधानसभा क्षेत्राचे स्थानिक आमदार व शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले हे देखील उपस्थित होते. प्रदीर्घ कालावधीनंतर महाड तालुक्यात पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत एखाद्या रस्त्याचे काम मंजूर झाल्याबद्दल आमदार गोगावले यांनी देखील खासदार तटकरे यांचे आपल्या भाषणात विशेष आभार मानले आहेत. तसेच केंद्रात व राज्यात आपलेच सरकार असल्यामुळे महाड विधानसभा क्षेत्रात जवळपास साडेपाचशे कोटींच्या आसपास विकासकामे मंजूर करून आणली असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. येणाऱ्या काळात कामगारांसाठी जाचक असलेली महाड एमआयडीसी कारखान्यातील थर्ड पार्टी ही सिस्टीम मुळासकट उपटून काढण्याचा निर्धार व्यक्त करीत या कामी एकत्रितपणे काम करण्याची मनीषा त्यांनी खासदारांजवळ बोलून दाखवली. खासदार तटकरे यांनी देखील त्यास दुजोरा देत या कामी सखोल माहिती घेऊन कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. याच दरम्यान सवाणे हनुमान मंदिर सभामंडपाचे उद्घाटन देखील या दोन्ही मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर खासदार तटकरे, आमदार गोगावले या प्रमुख मान्यवरांसमवेत प्रशासनातर्फे प्रांताधिकारी ज्ञानोबा बाणापुरे, महाडचे तहसीलदार महेश चितोळे, शिवसेना तालुकाध्यक्ष सुरेश महाडिक, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष निलेश महाडिक, विजय सावंत, सुभाष निकम, चंद्रकांत बुवा जाधव, अपेक्षा कारेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सवाण्यापर्यंतचा जो प्रधान ग्राम सडक योजनेच्या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला ते आपल्या सगळ्यांचे आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचपासून आपण वाट पाहत होतो. आता माजी सरपंचांनी आपल्याला कल्पना दिली बऱ्यापैकी.
परंतु त्याच्या भाग्यात नव्हतं की त्याच्या कारकिर्दीत तो रस्ता व्हायला पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. पण ते वेळ काळ यावी लागते. हनुमंत जास्त प्रसन्न कुठे आहे ते बघ. आता डोंगर उचलायला सांगितलंच आम्हाला दोघांना, तो उचलतो आम्ही. जी काही दोन तीन कामं आता जी काही सुचवलेली आहेत ती कामं आम्ही दोघं जण मिळून करू. कारण हे राज्य आपलं आहे, देशामध्ये सरकार आपलं आहे, पुन्हा आपल्याला सरकार आणायचं आहे, पुन्हा आपल्याला खासदार इथून निवडून द्यायचे आहे. या सगळ्या गोष्टीसाठी आता तुम्ही आम्ही जर सज्ज झालो तर अडचण काय येणार नाही आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री आपले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आपले आहेत आणि खास करून जी मेन चावी आहे ते आपल्याला माहिती आहे अजितदादांकडे आहे. आणि अजितदादांच्या जवळ जर कोण आहेत तर तटकरे साहेब हे सांगायला कोणाला नको आहे, तो काळजी करायची नाही. ही दोन तीन जी काही कामं झाली, हुतात्मा स्मारकाचं आहे ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही पार पाडू. आपल्या पर्यटनामधून किंवा वेगळ्या क वर्गाच्या ह्याच्यातून ते एक पार पडतो. दुसरा मुद्दा जो का आपण रस्ता इथून सांगितलेला आहे तोही रस्ता आम्ही जॉईन करू. पण आता जो पहिला रस्ता आपण करतोय त्याला रुंदी करण्यासाठी थोडी थोडी जागा सगळ्यांनी द्यावी, कारण ह्या एकदाच रस्ता होणार आहे, कायमचा होणार आहे. आता तुम्ही आडीबाजी केली तर हा तोच रस्ता केला जाईल आणि मग तुम्हाला अडचण केली जाईल. <clears throat> जर थोडी थोडी जागा दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी दिली तर याला अडचण येणार नाही आहे. ही तुमच्या सगळ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे आणि त्या ग्रामस्थांना विनंती आहे की हा रस्ता तुमच्यासाठी आहे. आम्ही दोघं कधी येऊ, जेव्हा काय तुमचा असा कार्यक्रम असेल, कुठं काय एखादं वेगळं काम असेल त्यावेळेला आम्ही येऊ. पण वर्षाच्या बारा महिने, महिन्याच्या तीस दिवस, दिवसाचे चोवीस तास आपल्या लोकांची रहदारी आहे आणि त्या अनुषंगाने त्या रस्त्याला तुम्ही थोडी जागा द्यावी ही विनंती आहे. सत्याचा नेहमी विजय होत असतो. बऱ्याचशा लोकांनी आमच्यावर टीका टिप्पणी केल्या, त्या टीका टिप्पणीला काल आम्ही उत्तर देऊन टाकलं. आपले मुख्यमंत्री नेहमी काय सांगत असतात की आम्ही कामाने उत्तर देऊ आणि कामाने उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल निर्णय आमचा झालेला आहे, आता निर्णय तुमचा साहेब आहे, तोही निर्णय असाच हो अशी मी या हनुमंतरायाच्या प्रार्थना करतो. कारण बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते की आता हे अपात्र होतील, त्यांचं सरकार जाईल, सगळं जाईल, पण तसं काही नाही आहे. जे खरं होतं ते तुम्ही पाहिलं की आपले मुख्यमंत्री रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत पण लोकांना भेटतात. एकच विनंती आहे की जे काही या इंडस्ट्रीमध्ये आपल्या मुलांच्या नोकऱ्यांसाठीचा जो थोडा प्रश्न आहे आणि जी थर्ड पार्टी जे काही सुरू झालेली आहे ती थर्ड पार्टी थांबवण्यासाठी थोडा आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. कारण चांगली शिकून सवरून झालेली मुलं थर्ड पार्टीमध्ये पर्याय नसल्यामुळे त्यांना काम करावं लागतंय आणि त्यासाठी आपल्याला एकदा ज्याचा मीटिंग परवा मी उदय सामंतांजवळ बोललो की ते मंत्री आपण सगळ्यांनी एकदा बसून इंडस्ट्रीच्या ह्याला पण कामगार मंत्र्यांना पण बोलू आणि आपण याला हा विषय जरा मार्गी लावू, कारण हे जरा ह्याचा प्रसार जास्त व्हायला लागला आहे थर्ड पार्टीचा. आणि त्याकरता म्हणजे बी एस सी झालेले, एम एस सी झालेले, डिग्री झालेले, डिप्लोमा झालेले, I T I झालेले कुठे रे तर थर्ड पार्टी. तर हा थोडासा विचार आपण थांबूया आणि या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपल्या स्थानिकांना जास्तीत जास्त नोकऱ्या देण्याचा आम्ही पर्याय ठेवलेला आहे, तो करतोय आम्ही. ज्या ठिकाणी चांगलं आहे ते चांगलं म्हणायला पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो आणि हा रस्ता जवळजवळ सव्वा तीन कोटी रुपये प्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून मंजूर झाला. यासाठी खासदार म्हणून तटकरे साहेबांनी, कारण हा केंद्रामधून निधी दिला जातो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही आपली राज्याची असते आणि इतर जो का आता आम्ही निधी आणलाय, जवळजवळ साहेब आपण या सगळ्या जर घडामोडी पाहिल्या तर आपल्या या दीड वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपये आपण सगळ्या विविध योजनांमध्ये या मतदारसंघाला आपण निधी दिलेला आहे, आणलेला आहे. आता तुम्ही आपण सगळ्यांनी जर हातात हात घालून काम केलं तर मी तुम्हाला शब्द देतो की एकी गाव, एकी वाडी आणि एकी वस्ती ना पाण्यापासून वंचित राहणार, ना सभामंडप सभागृहापासून वंचित राहील, ना कुठल्या रस्त्याच्या जॉईंटिंगपासून वंचित राहील. अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आपण मिळून करूया. आणि माझी सगळ्या दोन्ही पक्षाच्या मंडळींना माझी विनंती आहे, आम्ही वरती काम करतोय, यांना केंद्रात जावं लागतं, आम्हाला राज्यात जावं लागतं, त्यावेळेला तुम्ही येणाऱ्या आता पहिलं मला वाटतं खासदारकी होतील, कारण ग्रामपंचायत आता होणार नाहीत मला वाटतं, नाही नाही ती पहिली खासदारकीच होणार, ग्रामपंचायती होणं कठीण वाटतंय, पण जरी झाल्या तरी त्या मिळून मिसळून कराव्यात ही आमची विनंती. पुन्हा एकदा हनुमंतरायाच्या प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं आणि त्याबरोबर आम्हाला पण दोघांना द्यावं, एकाला केंद्रात करण्यासाठी आणि एकाला राज्यात करण्यासाठी. कारण जर आपला नेता सक्षम असला तर आपली प्रजाला काही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम करण्याचा आपण प्रयत्न करूया आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि कालचा जो ऐतिहासिक निर्णय ज्या अध्यक्षांनी व्यवस्थितरित्या दिला, आम्ही दोन तास तिथं बसून होतो रिझल्ट ऐकत. धाकधूक आम्हाला पत्रकारांनी विचारलं धाकधूक होती का, बोलो कधीच नव्हती आणि पुढं पण राहणार नाही. की ज्या वेळेला आम्ही उठाव केला त्यावेळेला आमच्याकडे कधी धाकधूक लागली नाही, तर आता लागण्याचं कारण काय? आम्ही तर नेहमीच सांगितलं होतं कुठलाही निर्णय येईल त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी होती, पण आम्ही सांगितलं की जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत आम्हाला कधीही अडचण येणार नाही. अशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो.
आणि माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
त्यांच्या प्रतोदपदावरती काल पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलं. असे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरत शेठ गोगावले. सुरुवातीला देशाच्या लोकशाहीच्या इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संघराज्याची आणि घटना या देशाला दिली. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था या देशासाठी गेले शहात्तर वर्ष मजबूतीने या देशातले सर्वसामान्य माणूस अनुभवत आहे. याच पार्श्वभूमीवरती काल विधानसभेचे अध्यक्ष नामदार राहुलजी नार्वेकर यांनी एक ऐतिहासिक निर्णय देऊन देशाच्या या संसदीय राजकारणामध्ये एक उत्तम पैचा लँडमार्क निर्णय दिला, त्याबद्दल मी त्यांचे सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर ज्या धाडसाने मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्याच्यामध्ये आपल्या आमदारांचा सुद्धा पुढाकार त्या कालावधीमध्ये होता, या सर्वांनी एक तऱ्हेचं धाडस दाखवत जो निर्णय केला त्या निर्णयाच्या बाबतीमधलं गेले अनेक दिवस प्रतीक्षेत असलेला निकाल काल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणाने ऐकायला मिळाला. आज पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत थोड्याशा दुर्गम ठिकाणी असलेल्या सगळ्या परिसराच्यासाठी सव्वा तीन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला. जसं भरत शेट्टी सांगितली ती वस्तुस्थिती खरी आहे की देश पातळीवर येणारा निधी त्याच्यामध्ये पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनेच्यामध्ये खासदारांनी लक्ष घालावं असं त्या ठिकाणी अभिप्राय राहतं. प्रस्ताव घेताना आम्ही सर्वांच्याच कडनं घेत राहतो आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत त्या त्या विभागाचे स्थानिक आमदार त्या संदर्भामध्ये लक्ष त्या ठिकाणी घालत असतात. भरत शेठ दोन हजार एकोणीस सालामध्ये या निवडणुका झाल्या आणि गेली चार वर्ष महाराष्ट्रामध्ये एकही रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत दुर्दैवाने मंजूर झाला नव्हता. देशाच्या उर्वरित राज्यामध्ये तशापैकी कामं सुरू झाली होती, पण गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यातच ज्यावेळेला लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळेला मूलभूत त्या कामाच्या बाबतीमध्ये सतत पाठपुरावा करणारा मी कार्यकर्ता असल्यामुळे मी त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री साध्वी निरंजन देवी यांची एक वेळ मागितली. त्यांनी वेळ दिली. त्यावेळेला लक्षामध्ये आलं की केवळ आपल्याला एकट्याने जाऊन उपयोग नाही, महाराष्ट्राची खासदारांची सर्व पक्षीय ताकद इथं दाखवल्याशिवाय चार वर्ष आपल्यावरती जो अन्याय झाला आहे त्या बाबतीतला निर्णय आपल्याला घेता येऊ शकत नाही. आम्ही सर्वजण गेलो, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सर्व लोकसभा सदस्यही त्याच्यामध्ये होते, भारतीय जनता पक्षाचे सदस्य सुद्धा त्या ठिकाणी होते, काँग्रेसचे मधल्या कालावधीमध्ये दुर्दैवाने वारले चंद्रपूरचे खासदार ते पण होते, मी पण होतो, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे दोघे सहकारी दोघे तिघेजण ते पण त्या ठिकाणी होते. दीड ते दोन तास आम्हाला त्या ठिकाणी चर्चा करावी लागली.
मंत्री महोदयांचा निर्णय आमच्यासाठी अनुकूल होता. त्यांच्याबरोबरच आपले भिवंडीचे खासदार कपिल पाटील जे राज्यमंत्री आहेत तेही होते आणि आपल्या दिंडोरीच्या राज्यमंत्री भारतीताई पवार त्या पण होत्या. दोन अडीच तास खूप चर्चा झाली आणि एका किलोमीटरला जवळपास आपल्याकडे आमदार साहेब पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च येतो. देशाच्या उर्वरित राज्यामध्ये काही वेळेला कमी खर्च येतो. त्याच्यात आणि याच्यात तुलना करण्याचा त्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला, पण आम्ही शेवटी सर्व पक्षीय खासदारांनी एक ठामपणाची भूमिका घेतली आणि त्याच्यातून अशा गोष्टीच्या कामाला चार वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर त्या ठिकाणी मान्यता मिळाली. आता या रस्त्याची आवश्यकता किती होती? भरत शेट्टर दीर्घकाळ या मतदारसंघामध्ये नेतृत्व करतायत, त्याच्या अगोदर जिल्हा परिषद सुद्धा त्यांनी नेतृत्व केलं आहे. त्यामुळे या संबंध दुर्गम भागातल्या एकंदरीत परिस्थितीची त्यांना जाणीव आहेच, पण मला सुद्धा काय काय वेळेला काही कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येता आलं. मागे संदेशनी कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवलं होतं. या तालुक्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्ष असताना महाड पोलादपूर तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये फिरण्याची संधी मिळाली होती. त्यामुळे या रस्त्याची अवस्था, ज्या रस्त्याच्या कामाची सुरुवात एम I D सीच्या हद्दीपासून त्या ठिकाणी होते, इथून खाली उतरल्याच्या नंतर एम I D सीचा संबंध वापर त्या ठिकाणी सुरू होत असतो. अशा वेळेला या रस्त्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती होती. त्याची आज पूर्ततेस ती जाते याचा आम्हाला दोघांनाच मनापासूनचं समाधान त्या ठिकाणी होत आहे. प्रश्न कधी संपत नसतात. एक काम झालं का दुसऱ्या कामाचं निवेदन त्या ठिकाणी येत असतं. पण हे निवेदन बरंचसं कोणाकडे येतं? जो काम करणारा कार्यकर्ता असतो, ज्याला जनतेच्या मनामध्ये विश्वास असतो की यांच्याकडे कामं मागितल्याच्यानंतर ती कामं राहणार नाही, असा ज्यांच्या बाबतला विश्वास असतो त्यांच्याकडे आपापच लोकांच्या कामाची रीत त्या ठिकाणी लागत असते आणि ती पूर्तता करण्याचं काम आपल्याला आपापल्या परीने सामुदायिकरित्या त्या ठिकाणी करता आलं, त्याचाही आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छित आहे.